गेल्या काही दिवसांपासून मराठी मालिका विश्वात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. आता लवकरच जीव झाला येडापिसा फेम अशोक फळदेसाई आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई फेम अभिनेत्री एशा ही नवी जोडी नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. या नव्या मालिकेचा नुकताच प्रमो समोर आला आहे. अभिनेता अशोक आणि अभिनेत्री एशा यांची नवी मालिका सोनी मराठीवर सुरू होणार आहे. निवेदिता माझी ताई असं या मालिकेचं नाव असून भावा-बहिणीच्या अनोख्या नात्याची गोड गोष्ट या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेचा प्रोमो नुकताच सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये अशोक एशाबरोबर बालकलाकार रुद्रांश चोंदेकर पाहायला मिळणार आहे. या नव्या भूमिकेत अशोक यशोधन, एशा निवेदिता आणि रुद्रांश असीमच्या भूमिकेत दिसत आहेत. सोनी मराठीच्या सोनी मराठीच्या या नव्या मालिकेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. कलाकार मंडळीसह नेटकऱ्यांनी अशोक एशा यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच काही जणांनी या नव्या मालिकेसाठी उत्सुक असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान अशोक आणि एशा प्रमुख भूमिका असलेली निवेदिता माझी ताई ही मालिका कधीपासून सुरू होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण प्रेक्षकांमध्ये या नव्या मालिकेविषयी उत्सुकता पाहायला मिळत आहे.